हॅलो.
हा अगं, मी गीता राऊत बोलते.
अगं बोल ना.
अगं तुला कळलं का? अगं 29 डिसेंबरला ना आपल्या शाळेचा, सेठ नवीनचंद्र मफतलाल विद्यालयाचा माजी विद्यार्थी मेळावा आयोजित केलाय. येतेस ना?
काय सांगतेस काय? अगं एवढ्या वर्षांनी आपल्या शाळेचे फ्रेंड्स भेटणार असतील तर मी नक्की येईन, पण आपल्या ट्रेनच्या तिकीटचं काय?
अगं तिकीटचं काय, रेल्वेची नाही भेटली तर बसने जाऊ, पण जायचं नक्की.
मग ठीक आहे, माझी सगळी कामं बाजूला ठेवून मी येणारच आहे. तुम्ही सुद्धा नक्की या.
माझी शाळा मला आजही आठवे रे, पुन्हा शाळेमध्ये मला वाटते जावे रे.
माझी शाळा मला आजही आठवे रे, पुन्हा शाळेमध्ये मला वाटते जावे रे.